नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. पुणे पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. अशा त्या आरोपीचे अनेक धक्कादायक कारनामे समोर येतात. या नराधम आरोपीचे राजकीय नेत्यांशी संबंध असल्याची माहिती पुढे आली आहे. घरी आई वडील बायका पोरं असूनही हा नराधम नेमकं काय करायचा, पाहुयात यावरचा हा रिपोर्ट. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे हा शिरूर तालुक्यातील गुणाट गावचा रहिवासी. त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आधी तो पुणे ते अहिल्यानगर असा प्रवासी वाहतूक करायचा. तो प्रवासी वाहतुकीवेळी वृद्ध महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं चारचाकी गाडीत बसवायचा आणि त्यांना निर्जन स्थळी घेऊन जाऊन लुबाडायचा. मात्र एका महिलेच्या सतर्कतेमुळे त्याला पोलिसांनी पकडलं होतं. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. शिरूरच्या गुनाट या गावचा नराधम दत्तात्रय गाडे हा 36 वर्षांचा असून त्याची घरची परिस्थिती बेताची आहे. गावामध्ये त्याचं पक्क्या बांधकामातील पत्र्याचं घर आहे. त्याची वडिलोपार्जित 3 एकर शेत जमीन आहे. आई वडील शेती काम करतात. त्याला एक भाऊ, पत्नी आणि एक मुलगाही आहे. असं सगळं असूनही तो कामधंदा करत नव्हता. त्याला उनाडक्या करत झटपट पैसे कमवण्याचा नाद लागला होता. त्या नादात त्यानं चोरी, लुटमार, महिलांना, वृद्धांना लुबाडायला सुरुवात केली होती.
दत्ता गाडेने 2020 मध्ये शिरूर गावाजवळच्या करेघाटात लूटमार केली होती आणि त्यानंतर त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्याला शिक्षा देखील झाली होती, परंतु शिक्रापूर येथे 2, अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपा, केडगाव आणि कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच इतर गुन्ह्यातील खटले प्रलंबित असल्यानं तो मोकाट होता. गाडे हा गुनाट गावच्या तंटामुक्ती निवडणुकीसाठी देखील उभा राहिला होता, परंतु त्या निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला. याशिवाय निवडणुकीच्या काळात त्याने एका राजकीय नेत्यासाठी निवडणुकीचं काम देखील केलं असल्याचं आता समोर आलंय. त्याच्यासोबतचे फोटो व्हायरल झालेले आहेत आणि शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या एका वाढदिवसाच्या बॅनरवर या नराधमाचा फोटो सुद्धा दिसून येतोय. यासह सध्याचे विद्यमान आमदार असणारे माऊली कटके यांच्यासोबतही या नराधमाचा फोटो आढळून आलाय.
हा नराधम आरोपी दत्ता गाडे याचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. आरोपीला एक मुलगा देखील आहे. असं असतानाही आरोपीची इतर तरुणी आणि महिलांवर वाईट नजर होती. याच विकृतीतून त्याने स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर अत्याचार केल्याची माहिती आहे. त्याचं लव्ह मॅरेज झालेलं असलं तरी तो घरी फारसं राहत नव्हता. तो सातत्यानं फिरतीवर असायचा. ओला, उबर कॅब चालवून तो पैसे कमवायचा. एसटी स्टँडवर मुक्काम करायचा. अशातच मंगळवारी पहाटे एकट्या तरुणीला पाहून गाडेची विकृती बाहेर आली आणि त्याने तरुणीवर अत्याचार केला. तो सध्या फरार आहे. त्याला शोधण्यासाठी पोलिसांची 13 पथकं तैनात आहेत. त्याची कसून चौकशी सुरू आहे. आतापर्यंत त्याचे मित्र आणि कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींची चौकशी करण्यात आली आहे. लग्न झालेलं असूनही हा नराधम इतर महिला मुलींवर वाईट नजर ठेवून होता. त्याच्या एका मैत्रिणीने त्याच्याविषयी खळबळजनक माहिती देखील सांगितली आहे.
नराधम आरोपी त्याच्या मैत्रिणीकडे तुझ्या मैत्रिणीसोबत माझी सेटिंग लावून दे, तिच्यासोबत ओळख करून दे, पॅचअप करून दे असं सातत्याने म्हणत होता. पीडित तरुणीने अनेकदा विरोध करूनही तो तिला त्रास देतच राहिला असा गंभीर आरोप आरोपीच्या मैत्रिणीनं केला आहे. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असून तो सध्या शिरूरमध्येच लपून बसला आहे. त्याचा ड्रोनद्वारे पोलिसांकडून शोध देखील सुरू असून काही गावकऱ्यांनी त्याला ऊसाच्या शेतात जाताना पाहिलं असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे हा सराईत आरोपी दत्ता गाडे नेमका पोलिसांना केव्हा सापडतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.